नमस्कार, चला आज करूयात आपण बेसन लाडू. हे लाडू आपण तीन प्रकारचे करणार आहोत. एक तर पिठी साखर घालून, दुसरे साखरेचा बुरा करून आणि तिसरे कसे ते व्हिडिओत बघा. खूप छान चविष्ट आणि अगदी जिभेवर विरघळणारे असे हे लाडू तयार होतात आणि बरेच दिवस राहतात. हे लाडू जे आहेत याला आपण पाक करणार नाही आहोत आणि ज्या लाडवाला पाक नसतो ते लाडू दीर्घकाळ टिकतात. हे तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा मुलं तुमचे बाहेरगावी असतील तर त्यांना तुम्ही लाडू चिवडा जेव्हा करून देता तेव्हा पाकातले लाडू न करून देता अशा प्रकारचे जर लाडू करून दिलेत तर ते खूप दिवसपर्यंत टिकतात छान. असे हे लाडू बेसन लाडू कसे करायचे ते आपण बघूयात. चला तर सुरुवात करूयात. 3 कपाचे बेसन लाडू करण्यासाठी आपण 1.5 कप साखर घेतोय. तुम्हाला जर जास्त गोड हवे असतील तर जास्त टाकू शकता. ही मी आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. दोनदा करूया आपण थोडी थोडी. एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचे. अजून परत आपण उरलेली साखर बारीक करूयात. तर पिठी साखर आधी करून ठेवू शकता तुम्ही किंवा वेळेवर पण तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही करू शकता. आता आपण घेऊया बेसन. हे बेसन आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघा, हे 1 कप बेसन घेते मी. त्याच्यासाठी अर्धा कप हे शुद्ध तूप घालते. हे घरी केलेलं तूप आहे. तुपाचा व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये बघू शकता. मीडियम गॅसवर याला भाजून घ्यायचं आहे छान. बघा, 1 कप आपण बेसन घेतलं ना त्याला अर्धा कप तूप बरोबर झालं आहे. त्याला म्हणजे स्लो ते मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं म्हणजे बेसन आपलं लागणार नाही. जे माप घ्याल तुम्ही, कप घ्या, वाटी घ्या, ग्लास घ्या, जेवढं बेसन घेतलं त्याच्या अर्धं तूप घालायचं. चांगलं ब्राऊन होईस्तोवर भाजून घ्यायचं आपल्याला. बेसन भाजायला थोडा वेळ लागतो, पण एकदा छान खमंग भाजल्या गेलं ना की लाडवाला अप्रतिम चव येते. आज आपण बेसनाचे 3 प्रकारे लाडू करतोय. कोणते कोणते ते बघूयात. बघा, हे तूप आहे ना हळूहळू हळूहळू असं पातळ होते. जेवढं पण बेसन फेटलं तेवढं ते पातळ पातळ होते. बघा, बेसनाने आपला रंग बदलला आहे, ब्राऊन झाला आहे छान आणि याचा सुगंध सुटतो छान घरभर. घरात छान सुगंध दरवळला म्हणजे समजा आपलं बेसन झालं. आता गॅस बंद करून द्यायचं आपल्याला आणि आता याच्यामध्ये घालायची आपल्याला पिठी साखर. याला असं ढवळत राहायचं आहे थोडा वेळ, कारण आपलं शेगडी गरम आहे. आता जेवढं आपण बेसन घेतलं तर तुम्हाला जास्त गोड हवे असतील तर तेवढ्याला तेवढी साखर घ्या किंवा थोडी कमी घ्या. पिठी साखर आपण करून ठेवली होती ती घालायची आपल्याला त्याच्यामध्ये. 1 कप आपण बेसन घेतलं त्याला साधारण 0.75 कप मी साखर घालते. जर जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता. गॅस आपण बंद केला आहे आणि नंतर साखर घालायची म्हणजे कडक होणार नाही. याला मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये घालायची आपल्याला इलायची पावडर. इलायची आणि जायफळाची पावडर करून ठेवली आहे मी.
एक छोट्या चमच्याने 2 चमचे इलायची आणि जायफळाची पावडर घालते मी. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट पावडर टाकायचं तर ते पण तुम्ही टाकू शकता. अगदी जिभेवर विरघळणारे असे हे बेसन लाडू तयार होतात. बेसन जितकं छान ब्राऊन भाजल्या गेलं ना तेवढे तुमच्या लाडूची चव छान येते. आता याला गार होईस्तोवर आपण आणखी दुसऱ्या लाडवासाठी बेसन भाजूयात. हे बाजूला ठेवते मी. परत 1 कप बेसन घेऊयात. याला पण अर्धा कप तूप घातलं आहे. हे बेसन पण तसंच भाजून घ्यायचं आहे पहिल्या लाडवाप्रमाणेच, ब्राऊन चांगलं होईस्तोवर. फक्त फरक काय आहे तो पुढे बघूयात. सुरुवातीला असं घट्ट दिसेल, हळूहळू हे पूर्ण तूप मेल्ट झालं की हे पातळ होते. सतत ढवळत राहायचं आहे, कढईला लागायला नको. बघा तेवढंच तूप हळूहळू किती विरघळलं आहे. छान ब्राऊन होईस्तोवर भाजायचं आहे. जेवढं बेसन चांगलं भाजलं गेलं तेवढे लाडू पण छान चविष्ट होतील. बेसन झाल्याची ओळख कशी, एक तर बेसन रंग बदलते आणि घरात सुगंध सुटतो छान. या 3 लाडवांचं बेसन भाजणं बघितलं की तुम्ही परमनंट तुमचं पाठच होऊन जाईल बेसन कसं भाजायचं. तर याच्यात वेगळेपणा काय आहे तो आता बघूया आपण. थोड्या थोड्या फरकाने जर केले ना तर प्रत्येक लाडवाची चव वेगवेगळी लागते. गॅस कमी करून देते मी आणि हे अर्धा कप दूध घालते मी याच्यामध्ये आणि लगेच झाकायचं आपल्याला. दूध घातलं की वाफ तुमची याच्यामध्ये जिरली पाहिजे, बाहेर नको जायला. लाडवाची जी वाफ आहे ती याच्यामध्ये जिरली पाहिजे. याची चव आणखी वेगळी लागते. दूध घालून जे लाडू केले जातात ना ते आणखी चविष्ट होतात. अर्थात सगळेच छान होतात, पण प्रत्येक लाडवाची चव वेगवेगळी येते. आता आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि आता याच्यामध्ये पण पिठी साखर घालायची आहे. 1 कप बेसनाला 0.75 कप म्हणजे 3/4 कप मी पिठी साखर घालते. गॅस बंद केल्यानंतर घालायचे बरं का, नाहीतर लाडू कडक होतील. आणि 2 चमचे इलायची पावडर, इलायची आणि जायफळ मिक्स करून पावडर करून ठेवली आहे मी. सणासुदीला अशी पावडर घरात तयार असली ना की पटकन टाकायला होते. दिवाळीत स्पेशली गोड पदार्थ खूप केले जातात. लाडू आहे, करंजा आहे किंवा पुरण, तर अशामध्ये टाकायला आपल्याला पावडर लागते इलायचीची. आणि थोडी थोडी कुटली ना की ते नीट बारीक पण होत नाही. शिवाय प्रत्येक वेळी खलबत्ता काढा, मिक्सरमध्ये तर थोडीशी अजिबातच होत नाही. त्यामुळे अशी पावडर करून ठेवायची. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. खरं म्हणजे अनुभवी व्यक्तीला सांगायची गरज नाही, परंतु ज्या नवीन मुली आहेत त्यांना प्रत्येकच गोष्ट त्यांच्यासाठी नवीन असते, त्यामुळे त्यांच्यासाठी हे व्हिडिओ आहेत. आता याला गार होऊ देऊयात. थोडं गार झालं की मग आपण याचे लाडू बांधूयात. बघा हे सारण आता गार झालं आहे, याचे लाडू वळूयात. साईज तुम्ही तुम्हाला हवी तशी ठेवा.
मनुका लावायचा. इतके छान चविष्ट लाडू तयार होतात ना, बाहेरचं विकतचं आणून खाण्यापेक्षा असं घरी केलं ना एक अर्धा पाऊण तासात तुमचे लाडू तयार होतात. याच्यावर किसमिस लावा किंवा बदाम लावा किंवा तुम्ही पिस्ता पण लावू शकता. आता अशा प्रकारे सगळे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. हे लाडू वळून घेऊया आपण. हे झाले की दुसरे पण, आणि नंतर तिसरे लाडू आपण कोणते करायचे ते बघूयात. 1.5 कप साखर आपण पिठी करून घेतली आणि आता या अर्ध्या कपाचा आपण बुरा करूयात. आपले तिसरे जे लाडू आहेत ते बुरा घालून आपल्याला करायचे आहेत. तर ही साखर पॅनमध्ये टाकते मी आणि हे साखर भिजेल एवढंच पाणी घालायचं आपल्याला. बऱ्याच गृहिणींना पाकात पाणी किती घालायचं, पाक जमत नाही, पाक बिघडतो अशा तक्रारी असतात. तर काय करायचं, पाक करताना फक्त साखर भिजेल एवढं पाणी घालायचं आणि त्याला ढवळत राहायचं. आता साखरेमध्ये दिसायला जरी स्वच्छ पांढरी दिसली तरी मळी असते, तर ती मळी निघण्यासाठी थोडं अगदी चमचा 2 चमचे असं दूध टाकायचं. म्हणजे साखरेमध्ये समजा घाण असेल ना तर ती लगेच निघून येते. ज्या गृहिणीला पाक करता येतो ना त्या गृहिणीला बुरा पण करता येते. म्हणजे साखरेचीच परत आपण साखर तयार करणार आहोत, पण वेगळ्या फॉर्ममध्ये. आधी या साखरेला लिक्विड करून त्याचा पाक करू, परत तिला सॉलिड करायचं आणि त्याची चव जी येते ना ते एकदम अप्रतिम येते. साखरेत जास्त मळी नसली तर नाही येत ना साईडला, जर मळी असली तर लगेच साईडला येईल. बघा साखर आपली स्वच्छ आहे, म्हणजे खूप जास्त मळी अशी बाहेर बाजूला निघत नाही, नाही तर साईडने बरोबर मळी जमा होत असते दूध टाकलं की. घालायचं 1 चमचा तूप. तूप घातल्यामुळे काय होईल की आपला हा जो पाक जो आहे ना हा कढईला अजिबात चिपकणार नाही आणि आपला बुरा पूर्ण छान निघून येईल, सॉफ्ट पण होईल आणि कढईला चिपकणार नाही. बघा असा पाक आपला घट्ट होत आला की आपल्याला गॅस बंद करून द्यायचा आहे आणि याला असंच ढवळत राहायचं आहे. हा हळूहळू हळूहळू कोरडा होईल आणि आपला बुरा तयार होईल. जोपर्यंत पूर्ण कोरडा होत नाही तोपर्यंत याला फिरवतच राहायचं. गॅस बंद केला आहे आपण आणि बघा आता ही साखर पुन्हा सॉलिड फॉर्ममध्ये येते. अगदी 2 मिनटात गॅस बंद केल्याबरोबर हे कोरडं होते. पांढरा शुभ्र छान बुरा तयार. आता हे जे गडे बनले आहेत याला आपण गाळून घेऊया. याला गाळून घ्यायचं आणि जास्तच गडे असले ना तर एक फेर मिक्सरमध्ये फिरवू शकतो आपण. बघा याला ना मी मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवून घेते एक फेर, म्हणजे लवकर होईल आपलं. बघा हे जे जाळ आहे ना याला परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून याच्यामध्ये मिक्स करून टाकू. बघा पांढरा शुभ्र आणि छान मऊ असा आपला बुरा तयार आहे साखरेचा. पिठी साखरेपेक्षा याची चव खूप छान येते. खरं तर साखर एकच असते, त्याच साखरेचा आपण पाक करतो, त्याच साखरेची पिठी साखर करतो आणि त्याचाच बुरा तयार होतो, पण प्रत्येकाची चव मात्र वेगळी वेगळी लागते. आता बेसन भाजायला घेऊया. बघा 1 कप बेसन आणि अर्धा कप शुद्ध तूप. याऐवजी तुम्ही डालडा वापरू शकता. बेसन भाजताना ना तुपाचं प्रमाण बरोबर असलं तर लाडू अगदी सॉफ्ट होतो आणि चवीलाही खूप छान लागतो. बघा आता आपलं बेसन झालं. आता तुम्हाला हवा तर याच्यामध्ये तुम्ही कलर घालू शकता किंवा केशर पण टाकू शकता, ड्रायफ्रूट टाकू शकता, जे तुम्हाला हवं तुम्ही त्याच्यामध्ये प्रयोग वेगवेगळे करू शकता. बघा आपलं बेसन झालं, आता गॅस बंद करून देऊयात आणि थोडा वेळ याला असंच ढवळत राहायचं. कढई गरम असते आणि आपली शेगडी पण गरम असते गॅसची, त्यामुळे याला खाली लागण्याचे चान्सेस असतात. हा जो बुरा आहे हा याच्यामध्ये घालायचा. बघा एकाच साखरेचे तीन प्रकार आपण वेगवेगळे लाडवाचे केले आहेत आणि वेगवेगळ्या लाडवाची वेगवेगळी चव लागणार आहे. आणि एक आणखी चौथा आपण करू, ते म्हणजे पाकातले लाडू. बऱ्याच गृहिणींना पाक नाही जमत, तर फरमाईश आहे की पाक कसा करायचा ते सांगा. तो एक प्रकार आपण करूयात नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. आता याच्यामध्ये घालायचे विलायची आणि जायफळाची पावडर, याने छान स्वाद येईल याला. आता याला मिक्स करायचं, छान मिक्स करून घ्यायचं आणि आता हे गार झालं की याचे लाडू वळायचे. बघा मिश्रण आपलं गार झालं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना, जसं पिठी साखरेचं एकदम मऊ होते तसं हे नाही होत, कारण बुरा जो आहे हा रवाळ असतो. पिठी साखरेपेक्षा हे लाडू खूप छान चविष्ट होतात. अर्थात प्रत्येकाची वेगवेगळी चव असते, पिठी साखरेचे वेगळे किंवा दूध घालून केलेले वेगळे. साईज तुम्हाला हवा तसा घ्या. आता याला लावायचं किसमिस किंवा तुम्ही बदाम पिस्ता लावू शकता. आकार तुम्हाला हवा तसा द्या, गोल द्या, पेढ्यासारखा द्या. बघा आपले तिन्ही प्रकारचे लाडू तयार आहेत. एक पिठी साखर आणि दूध घालून, एक नुसतं पिठी साखरेचे आणि एक बुरा घालून. आता हे लाडू बघा अगदी अगदी मऊ झाले आहेत, अगदी असं सहज तुटतो हा लाडू बघा. तर इथे फक्त एक लक्षात ठेवाल की ज्या लाडवामध्ये तुम्ही बुरा किंवा दूध घालत नाही त्या लाडवाला तूप किंचित कमी घातलं तरी चालेल. एकदम टेस्टी, अगदी जिभेवर टाकल्याबरोबर विरघळणारे असे हे लाडू तयार होतात. शिवाय याच्यामध्ये पाणी नसते, कारण आपण याला पाक नाही करत, त्यामुळे हे लाडू महिनाभर जरी राहिले तर याची चव बदलत नाही, खराब होत नाही, बुरशी येत नाहीत, अगदी जसेच्या तसे राहतात. एकदा करून बघा, आवडले तर चॅनलला एक लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.